नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज आहे रामनवमी आणि आम्ही आता मंदिरात चाललोय पाया पडायसाठी. तर आता तिथं तुम्हाला दिसल रामाचा जन्म कसा होतो ते. आणि तिथं आता सगळं रामाचा जन्म दाखवणार आहे आणि भजन कीर्तन. आणि हो, आज संध्याकाळी पूर्ण तिथं जेवण असतं गावाला पूर्ण. आणि हो, रामनवमी निमित्त उद्या आमची इथं यात्रा पण आहे, तर तुम्हाला यात्रा पण दाखवतो. चला आपण पहिले रामाचं दर्शन घेऊ.
आणि आम्ही आता रामाच्या मंदिरात आलो होतो, तर 12:30 वाजले होते. तर पाळण्यात टाकायला लावलं होतं रामाची मूर्ती, आंघोळ वगैरे घालून. आणि परी मी बघत होती, खूप एन्जॉय करत होती परी. आणि परी सांगायची या पाळण्यात मला बसायचं आहे, तर देव बाप्पाला नका बसू, मला बसवा. आणि खूप एन्जॉय करत होती परी पण. आणि मस्त वाटतं कधीतरी मंदिरात गेल्यावर. आणि मुलांना नेलं ना का मुलांना पण खूप छान वाटतं. आणि तिला मंदिरात म्हणजे खूप आवडतं. मंदिरात जायचं नाव काढलं ना का ती पहिले सांगणार, मम्मी चल आपण जाऊया मंदिरात. तर आता बघा इथं आरती पण केली रामाची आणि 4 ते 5 आरती इथं केल्या त्यांनी. आणि मग त्यानंतर मग आम्ही घरी आलो, कारण खूप उशीर झाला होता, मला जेवण पण बनवायचं होतं. मी 1:30ला घरी आली, मग जेवण बनवलं. आणि हो, आमच्या इकडं आहे ना गुरुवारी पाणी आलं होतं नळांना, तर सोमवार होता आज, तर अजून पाणी आलेलं नाही आहे नळांना. तर आमच्या इकडं उन्हाळ्यात असाच प्रॉब्लेम होतो, 4-5 दिवसांनी नळ येतात आणि असं रोज तर एक दिवस आडच नळ येतात. तर मी घरी येऊन मग वापरायचं पाणी भरलं विहिरीवरून, 1-1.5 तास पाणी भरलं. विहीर पण खूप लांब आहे. आणि स्वयंपाकाला पण मी 2 हंडे पाणी विहिरीवरून आणलं. आणि आम्ही प्यायला ॲक्वाचं पाणी घेतो, विकत बाटला असतो तो. आणि मग एक दिवसाआड नळ येतात आणि उन्हाळ्यात आमच्याकडं 4-5 दिवसांनी नळ येतात. तर पाण्याचे खूप प्रॉब्लेम आहे आमच्याकडं, लाईटीचे पण खूप प्रॉब्लेम आहे तसे तर. लाईट पण सारखी येते जाते आणि खूपच प्रॉब्लेम असतो उन्हाळ्यात, तर त्याला पर्याय नाही. तेवढं करून आणि सगळं करून घरातलं आवरून 2 वेळा मंदिरात गेली. संध्याकाळी मी हळदी कुंकूला गेली, सकाळी पण रामजन्माच्या वेळेस गेली. सगळं ॲडजस्ट करायला लागतं मुलांचं करून, तर ठीक आहे, केलं, हरकत नाही. पण एन्जॉय वाटलं, खूप आनंद वाटला का मंदिरात जाऊ शकले 2 वेळा.
तर मी सकाळी जाऊन आली मंदिरात, तुम्हाला दाखवलं सगळं मी. मंदिरात रामजन्माचं चालू होतं सगळं कीर्तन. आणि मग त्याच्यानंतर मी पाया वगैरे पडली, घरी आली ना. मी आता परत 5ला चालली आहे हळदी कुंकूसाठी. तर आता तिथं हळदी कुंकू आहे मंदिरात, तुम्हाला मी गेल्यावर हळदी कुंकू दाखवते मग. आणि हो, मी आता परत साडी चेंज केली आहे आणि मस्त गजरा पण लावला आहे. परी आपण कुठं चाललो? काय करायला चाललो? काय करायला?
नाही नाही, एकच होती अहो मग ही एवढीशीच होती एकदम. इकडे ये ना, इकडून इकडून काढ ना. नाही, इकडून काढ ना, मग ये ना या बाजूला. तांदूळ पण नाही आता.
तुमचं दर्शन झालं?
इकडून ये ना, इथून इथून ये ना. इकडून फोटो काढ एक मस्त. रामनवमीचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सकाळी आम्ही गेलो होतो मंदिरात, तुम्ही तेव्हा बघितलं रामाचा जन्म दाखवला आणि भजन कीर्तन होतं. आणि त्यानंतर आता 5ला हळदी कुंकाचा कार्यक्रम होता. आणि हो, रात्री जेवण असणार आहे, पूर्ण गावासाठी जेवण असतं. आणि आम्ही तर काय जात नाही जेवणाला, कारण परीचं मला घरी जेवण बनवायला लागतं, त्यामुळं तिचं फिक्कं असतं जेवण, तर आम्ही नाही जात. पण रामनवमीला आमच्याकडे खूप मजा असते आणि खूप एन्जॉय वाटतं आणि खूप छान वाटतं. आणि हो, आज रामनवमी आहे आणि उद्या आमच्या गावची यात्रा आहे आणि पालखी आहे, तर खूप मजा असते आमच्याकडे यात्रेला आणि पालखीला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.